नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. हे बघा, मी केळीच्या बोंडासाठी ही जी गावातली चवळी असते, म्हणजे गावठी कोकणातली ही लाल चवळी असते, ती मी ती केळीच्या बोंडासाठी म्हणजे केळी फुलासाठी भाजी उकडून घेतलेली. तर त्याचं मी आता थोडी अर्धी ठेवलेली आणि अर्धी आमटी करायची आहे. मग आमटीचा व्हिडिओ मी एकत्र केला नाही, मग आता तो व्हिडिओ करते आहे. त्याच्यामुळे बघा मी हे कसं दाखवते. आमटी बोललं काय, कोणताही कडधान्य लक्षात घ्या, त्यामुळे मग आमटी भरपूर पातळ होते आणि भरपूर अशी आमटी होते. त्यामुळे हे हे बघा, आता ह्यातली मी अर्धी चवळी आहे ना ही मिक्सरमधनं फिरवून घेणार, जेणेकरून आपलं हे सांबार आहे ना असं भरपूर होऊन जातं. मग उकडून घेतले, ह्याच्यामध्येच पौष्टिकता असते. तुम्ही चण्याचं पाणी म्हणा किंवा ह्याचं पाणी म्हणा, ते हे असं आमटीमध्ये घालायचं असतं. आता हे मी हे बघा, आता हे मी मिक्सरमधून फिरवून घेते. काय मसाले वगैरे लागले ते मी तुम्हाला नंतर व्हिडिओ करता करता दा दाखवेनच. हे बघा, अशा प्रकारे दरदरीत असं हे करून घ्यायचं. चला तर मग आता आपण आमटी करायला घेऊया. आमटी म्हणजे आम्ही याच्या कोकणा कोकणी माणसं सांबारा म्हणतो, तो कुळदाचा सांबारा, चवळीचा सांबारा, चण्याचा सांबारा किंवा आमटी म्हणतात, कोण सार म्हणतं, वेगवेगळ्या पद्धती आहे. तर चला आपण आता हे सांबारा करायला घेऊया. बघा, आता टोपामध्ये आपण एक पळी तेल घालून घेतलं आहे. त्याच्यामध्ये ह्या चार ते पाच लसणीच्या पाकळ्या ठेवलेल्या त्या मी ह्यामध्ये घालून घेते. थोडंसं त्या भाजल्या गेल्या की आपण थोडासा हा कांदा कांदा पण मी जास्त घेतलेला नाही, थोडासाच घेतलेला, कारण आमटी थोडी करायची आहे, म्हणजे आपल्याला सांबार असतं ते थोडं करायचं आहे, त्यामुळे थोडंच घेतलेलं आहे. आणि आता हे थोडंसं भाजू देऊया. हे बघा, लसूण थोडी भाजत आली, आपल्याला जास्त करपवायची नाही. मग कांदा आणि ही कढीपत्ता घालून घेऊया. आणि थोडासा कांदा नरम झाला का आपण सांबारा करायला घेऊया. हे बघा, कांदा नरम झाला आहे, तसं ही आलं लसूण कोथिंबीर ह्याची पेस्ट घालून घ्यायची आणि बाकीचे मसाले घालून घ्यायचे. आता हे कांदा खोबऱ्याचं वाटण मी आधी घालणार नाही आहे, मी आमच्या मालवणी पद्धतीतच सांबारा करून दाखवणार आहे. आणि ह्या मालवणी मसाला, लाल तिखट मसाला, मालवणी मसाला, हळद, गरम मसाला, हिंग, आता हे घालून आपण परतून घेऊया, जेणेकरून मसाल्यातला जो जो कच्चापणा आहे तो थोडासा निघून जाईल. आणि मसाले हे परतवत असताना थोडा गॅस मिडियमच ठेवायचा, फास्ट करायचा नाही, नाहीतर मसाले करपून जाणार. आता हे थोडेसे परतून घेते, शिजू देतो बघा, एक मिनटं जायसारखे. हे बघा, मसाले आपले छान असे परतून झाले. हे बघा, आता आपल्याला ह्यामध्ये ही जी चवळी राहिलेली आहे ती ही घालून घेऊया. सांबारा करण्यासाठी थोडीशी ठेवायची आणि बाकीचं वाटून घ्यायचे. आणि आता हे जे वाटून घेतलेलं आहे ते पण आपण ह्यामध्ये घालून घेऊया.
आणि हे बघा, जे कांदा खोबऱ्याचं वाटण आपण जो करतो प्रत्येक जेवणाला ते यामध्ये घालून घेऊया. आणि आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता जे वाटण केलं आहे त्यातलंच पाणी घालून मी यामध्ये पाणी घालून घेते. हे बघा, आता ह्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. आपल्याला सांबारा किती जाड पातळ क-, करायचं आहे त्यानुसार हे पाणी घालायचं. हे बघा, आपण आता ह्यामध्ये एवढं पाणी घातलं, अजून थोडंसं पाणी घालून घेऊया, कारण शिजून थंड झाल्यावर की व-, आमटी थोडी जाड होते, पण जास्त पाण्यात पातळ नाही करायचं, नाहीतर चव निघून जाते सांबाऱ्याची. आणि आता चवीनुसार हाताबरोबर मीठ घालून घ्यायचं, जेणेकरून ते सांबाऱ्याला व्यवस्थित लागलं जाईल. आणि फास्ट गॅस करून सांबारा कडू देऊया. हे बघा मंडळी, छान असा आपला सांबारा रटमटत आहे. आणि गावट्या गावची जी चवळी असते गावठी कोकणातली, ती छान अशी त्याका चव येता त्या सांबाऱ्याक. अजून आता बारीक गॅस करून आपण अजून थोडा वेळ ठेवून देऊया. हे बघा, आता आपला ह्या सांबारा झाला आहे. ह्यात आपण आता कोथिंबीर घालून घेऊया. आणि कोथिंबीर असली नसली काही एक चालणार नाही तर ह्या सांबाऱ्याक बरी अशी छान अशी चव येता. तरी पण असली तर आपली घालायची, नसली तर आपली नाही घातली तरी चालता. आता आपण अशी ही कोथिंबीर घालून घेतली आहे. मस्त असा सांबारा होता. जर गावठी चवळी मिळाली तर अशा पद्धतीत आपण नक्की सांबारा करा, खूप छान लागता. भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाल्ला तरी बरा लागता. हे बघा मंडळी, छान असा गावठी चवळीचा सांबारा तयार झालेला आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. बघा, छोट्या जराशी आपण चवळी घेतली तरी त्याच्यात भरपूर असं सांबार वा चवळी तुम्ही वाटून किंवा चणे वाटून जरी केले तरी भरपूर असं सांबार होऊन जातं. अशा पद्धतीने तुम्ही नक्की सांबार करा.